Jay jay raghuvir samarth. मनुष्याचं सगळ्यात उत्तम आणि श्रेष्ठ दान कोणतं आहे, ज्याचं फळ त्याला नक्कीच मिळतं? मित्रांनो, ही कथा अतिशय ज्ञानवर्धक असून जीवनात मार्गदर्शन करणारी आहे, त्यामुळे ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. मित्रांनो, ही प्राचीन काळातील गोष्ट आहे. धर्मापूर नावाचं एक सुंदर नगर होतं, जे नदीच्या काठावर वसलं होतं. त्या नदीजवळील वडाच्या झाडावर एक नीलकंठ आपल्या पत्नीसोबत राहत होता. एक दिवस नीलकंठ आणि त्याची पत्नी जेवण करत होते. तेव्हा नीलकंठाच्या पत्नीची नजर एका वृद्ध शेतकऱ्याकडे गेली, जो एका झाडाखाली बसून जेवणार होता. त्याचवेळी तिथे एक भुकेला भिकारी आला आणि त्या वृद्ध शेतकऱ्याकडे भिक्षा मागू लागला. त्या वृद्ध शेतकऱ्याने स्वतः न जेवता आपलं अन्न त्या भुकेल्या भिकाऱ्याला देऊन टाकलं. हे पाहून नीलकंठाची पत्नी नीलकंठाला म्हणाली, हे प्रियवर, त्या वृद्ध शेतकऱ्याने स्वतः न जेवता आपलं अन्न त्या भिकाऱ्याला का दिलं? तेव्हा नीलकंठ म्हणतो, प्रिये, प्रत्येक मनुष्य आपल्या आयुष्यात काही ना काही दान करत असतो. कोणी अन्नदान, कोणी वस्त्रदान, तर कोणी धनदान करतो. पण प्रिये, तुला माहीत आहे का की सगळ्यात चांगलं आणि श्रेष्ठ दान कोणतं आहे? असं कोणतं दान आहे ज्यामुळे आपल्याला सगळ्यात मोठं पुण्य मिळू शकतं? यावर नीलकंठाची पत्नी म्हणाली, नाही प्रियवर, असं कोणतं दान आहे? तेव्हा नीलकंठ म्हणाला, प्रिये, ही गोष्ट मी तुला एका कथेद्वारे सांगतो. ही केवळ प्रेरणादायक नाही, तर जो कोणी ही गोष्ट लक्षपूर्वक शेवटपर्यंत ऐकेल त्याला हे समजेल की खरं आणि उत्तम दान काय असतं आणि त्याचं महत्त्व किती मोठं आहे. पुढे नीलकंठ गोष्ट सुरू करतो आणि म्हणतो, प्रिये, ही गोष्ट प्राचीन काळातली आहे. चंद्रपूर नावाच्या एका खेड्यात कैलाश नावाचा एक तरुण राहत होता, जो लाकूड कापून आपलं जीवन जगत होता. तो आपल्या पत्नीसोबत साधं आयुष्य जगत होता. जळाऊ लाकडांमधून मिळणाऱ्या कमाईत त्याचं पोट भरत नव्हतं. त्यामुळे त्याच्या कुटुंबात कायम अन्न आणि कपड्यांची कमतरता असायची. एक दिवस वैतागून रागाने कैलासची पत्नी त्याला म्हणाली, किती दिवस असंच चालणार आहे? ना सण येतो ना कोणतीही आनंदाची गोष्ट. हे लाकूड कापण्याचं काम सोडून शहरात जाऊन काहीतरी दुसरं काम शोधा ना. आपण किती दिवस हे असं कष्टाचं आणि दारिद्र्यातलं जीवन जगणार? कैलाशने प्रेमाने उत्तर दिलं, भाग्यवान, मी नेहमीच तुझं ऐकतो, पण मी आधीही सांगितलं आहे की हे गाव मी सोडू शकत नाही. शहरात इथल्यासारखी शांतता मिळणार नाही. आणि हो, या विषयावरती आपण पुन्हा बोलणार नाही. त्याची पत्नी म्हणाली, ठीक आहे, तुम्हाला जे योग्य वाटतं ते करा. जेवण तयार आहे, खाऊन लाकडं कापायला जावा.
मित्रांनो, जेवण करून कैलास जंगलात लाकूड कापायला निघाला. चालता चालता तो खूप दूर गेला. तो विचार करू लागला, आज खूप लांब आलोय, मला एक मोठं झाड हवंय ज्यामुळे आज चांगली कमाई होईल. पण असं काही मोठं झाड दिसत नाही. तिथं एक झाड आहे पण लहान आहे. चला आजसाठी यावरच समाधान मानतो. कैलाशने ते झाड कापलं आणि डोक्यावर लाकडांचा गठ्ठा ठेवून शहरात विकायला निघाला. पण शहरात पोहोचल्यावर त्याला कळालं की लाकूड घेणारा कोणीच नव्हता. तो विचार करू लागला, माझी सर्व लाकडं परत घरी न्यावी लागणार का? तेव्हाच वाटेत एक पंडित त्याला हाक मारतो, अरे लाकूड विकणाऱ्या, इकडं ये, या लाकडांचा काय भाव आहे? कैलाश म्हणतो, पंडितजी, तुम्हाला सगळी लाकडं हवी आहेत का की अर्धी हवी आहेत? सगळे हवे असतील तर मी कमी दरात देईन. पंडित म्हणतो, मला सगळेच लाकडं हवे आहेत, पण तुझ्या सांगितलेल्या भावात नाहीत तर मी फक्त माझ्या भावात घेईन. कैलाश दमलेल्या स्वरात म्हणतो, अरे मग या लाकडांचा भाव खूपच कमी होईल, पण ठीक आहे, द्या, मी खूप थकलोय. पंडिताने 60 रुपये देऊन म्हणाला, हे घे आणि लाकड्या इथेच ठेव. तुला भूक लागली आहे असं वाटतंय, काहीतरी खाणार का? सगळं तयार आहे, जेवूनच जा. कैलाश म्हणतो, मला खरंच खूप भूक लागली आहे, पण मी खाल्लं तर तुमच्यासाठी अन्न उरणार नाही. राहू द्या, मी घरी जाऊन खाईन. पंडित हसत म्हणाला, चिंता करू नकोस, इथं इतकं अन्न आहे की 20 लोकसुद्धा खाऊ शकतील. जेव्हा हवं असेल इथे येत जा. कैलाशने विचारलं, तुम्ही नेहमीच सगळ्यांना असंच अन्न खाऊ घालता का? पंडित म्हणाला, जोपर्यंत परमात्म्याची कृपा आहे तोपर्यंत मी हे करत राहीन. हे सगळं त्यांच्या इच्छेने होतं. कैलाश म्हणाला, ठीक आहे, तर आज मी इथेच जेवतो. त्या दिवशी कैलाशने त्या पंडिताच्या घरी भरपेट अन्न खाल्लं आणि धन्यवाद देत म्हणाला, पंडितजी, तुम्ही खूप दयाळू आणि सज्जन व्यक्ती आहात. असं चांगलं काम करण्यात मला तुमची मदत करायची आहे. आजपासून मी लाकड्या 60 रुपयांतच देईन. पंडित म्हणाला, बेटा सुखरूप घरी जा. कैलाशने कापलेल्या सगळ्या लाकड्या 60 रुपयात पंडिताला दिल्या आणि घरी निघून गेला. कैलाश घरी पोहोचल्यावर त्याची पत्नी विचारते, इतका उशीर का झाला? आज लाकड्यांचा चांगला सौदा मिळाला का? मला पैसे दाखवा. कैलाश म्हणतो, पा, सौदा फार चांगला झाला नाही. आज फक्त 60 रुपयेच मिळाले. हे घे. त्याच्या पत्नीने आश्चर्याने विचारलं, तुम्ही खरंच मला फक्त 60 रुपये देत आहात का? मला वाटलं आज कदाचित दुप्पट कमवून आणसाल, पण तुम्ही तर अर्धेच पैसे दिले. इतका वेळ कुठं होता? काय करत होतात?
कैलाश म्हणतो, मी लाकड्या विकायला गेलो होतो, पण कोणी खरेदी करायला तयार नव्हतं. मग त्या नगरात धर्मपाल पंडित नावाच्या एका ज्ञानी व्यक्तीच्या घरी गेलो. त्यांच्या घरी जो कोणी येतो त्याला ते प्रेमाने जेवायला घालतात. अशा लोकांसाठी आपल्याला काहीतरी करायला हवं. त्याची पत्नी विचारते, ते नेहमी अन्न वाटतात, मग ते खूप श्रीमंत असतील, नाहीतर एवढ्या लोकांना अन्न कसं काय घालू शकतात? आणि तुम्ही त्यांच्या मदतीसाठी काय केलात? कैलाश म्हणतो, ते इतके श्रीमंत नाहीत जितकं तू समजतेस. ते एक चांगली भावना ठेवतात आणि त्या नगरातल्या मंदिराचे पुजारी आहेत. ते स्वतःच्या मेहनतीच्या कमाईतूनच सगळ्यांना जेवायला घालतात. मी त्यांच्या मदतीसाठी असं म्हणलं की मी त्यांच्यासाठी लाकड्या नेहमी 60 रुपयातच कापून देईन. त्याची पत्नी म्हणाली, हे पुरेसं आहे का? जर तुम्ही 2 गठ्ठे लाकड्या नाही कापू शकला तर रोज 60 रुपयात घर कसं चालणार, मला सांगा. कैलाश उत्तर देतो, मी माझी पूर्ण मेहनत करीन आणि जे परमेश्वराला मंजूर आहे तेच होईल. आज मी त्यांच्या घरी जेवलो आहे, कधीतरी तुलाही तिथं घेऊन जाईन. त्याच्यानंतर कैलाश दररोज लाकड्या कापायचा आणि आपला वादा पंडिताशी पाळून त्याला फक्त 60 रुपयांतच विकायचा. एक दिवस पंडित जेवायला बसले होते तेव्हाच बाहेरून आवाज आला, पंडित महाराज, लाकड्या घेऊन आलोय, इथे येऊन लाकड्या घ्या म्हणजे मी जाऊ शकेन. पंडित बाहेर येऊन म्हणाले, कैलाश, मी तुला 60 रुपये देऊ शकत नाही, तू तुझ्या लाकड्या परत घेऊन जा. कैलाश म्हणाला, पैसे उद्या द्या, पण लाकड्या मी तेच ठेवून जातो. मला खूप भूक लागली आहे, तुम्ही मला अन्न देऊ शकाल का? तुम्ही तर सर्वांना जेवायला घालता. पंडित हसत म्हणाले, का नाही कैलाश, आधी हातपाय धुवून घे, तोपर्यंत मी जेवणाची तयारी करतो. पंडित घरात जाऊन आपल्या पत्नीला सांगतात. त्यांची पत्नी म्हणते, तुम्ही असं वचन का दिलं? आपल्या घरी काहीच अन्न उरलेलं नाही. मी तुम्हाला जे वाढलं आहे फक्त तेवढंच आहे. पंडिताची पत्नी म्हणते, यावेळी आपण कैलाशला कसं जेवायला घालणार? सगळं अन्न संपलंय, तुम्हाला माहीत नाही का? पंडित म्हणाले, अगं यात काय विशेष? तू जे अन्न मला वाढलं आहे ते कैलाशसाठी पुरेसं आहे. मी विचार करतोय आज उपवास करावा. पंडिताची पत्नी म्हणाली, मला सांगा, तुम्ही असं किती वेळा करणार? आपल्याकडे स्वतःसाठीही पुरेसं नाही आणि तुम्ही अजूनही इतरांसाठी एवढं का करत आहात? हे सगळं कुठून येणार?
पंडित म्हणाले, ईश्वर सगळं देतो, आधी कैलाशला जेवण वाढ. मित्रांनो, पंडित अशाच प्रकारे इतरांना जेवायला घालत होते, जरी त्यांच्या स्वतःकडेही काही उरलेलं नसलं तरीही. एक दिवस कैलाश लाकूड कापण्यासाठी जंगलात गेला. त्याने विचार केला, जंगलाच्या कडेला असलेली सगळी वाळलेली झाडं मी आधीच कापली आहेत. आता जी राहिली आहेत ती सगळी हिरवी झाडं आहेत. जंगलाच्या आत जाणं थोडं धोकादायक वाटतंय. मी याआधी इतकं आत कधीच गेलो नव्हतो. इथे जंगली प्राणी असू शकतात. मला काही झालं तर काय होईल? असा विचार करून तो घाबरत घाबरत जंगलात गेला. तो खूप आतपर्यंत गेला, पण योग्य झाड काही सापडलं नाही. अचानक त्याला एक मोठं झाड दिसलं. त्याने विचार केला, ही फांदी खूप मजबूत आहे. जर ही कापली तर 3 गठ्ठे लाकूड होऊ शकतात. आधीच खूप उशीर झालाय, असा विचार करून कैलास त्या झाडावर चढला. तो त्या झाडावर बसला आणि फांदी कापायला सुरुवात केली. फांदी खूप मोठी होती. ती कापल्यानंतर शेजारच्या झाडावर एका छोट्या टेकडीजवळ पडली आणि त्या क्षणी तिथे एक साधू प्रगट झाले आणि जोरात ओरडले, माझी तपश्चर्या कोणी भंग केली? मला वाटतंय की तूच होतास. साधू रागाने भरले आणि म्हणाले, मी तुला श्राप देतो की तू आता कुत्रा होशील. कैलाश घाबरून गेला आणि म्हणाला, महाराज, मला क्षमा करा. मला माहीत नव्हतं की तुम्ही इथे तपश्चर्या करत आहात. साधू म्हणाले, मी इथे कित्येक वर्षापासून तपश्चर्या करत आहे. तू माझी तपश्चर्या भंग केली आहेस, त्यामुळे तू या पापाचा भागीदार आहेस. कैलाश विनंती करतो, महाराज, मी रोज लाकडं कापायला येतो आणि ते विकून माझा उदरनिर्वाह करतो. मी मुद्दाम केलं नाही. कृपया हा श्राप परत घ्या. हे ऐकून साधूंचा राग थोडा शांत झाला. ते म्हणाले, मी जो श्राप तुला दिला आहे तो परत घेणं शक्य नाही, पण एक उपाय आहे ज्यामुळे तू या श्रापातून मुक्त होऊ शकतोस. कैलाश विचारतो, कृपया उपाय सांगा महाराज, मी या श्रापातून कसा मुक्त होऊ शकतो? साधू म्हणाले, तू असे 2 व्यक्ती शोध जे सर्वात उत्तम दान करत असतील. त्यांच्या जेवणानंतर उरलेला एकही अन्नाचा कण खाल्लास तर तुझ्यावरचा श्राप हळूहळू कमी होईल. जेव्हा तू 2 माणसाचं अन्न खाशील तेव्हा तू या श्रापातून मुक्त होशील. कैलाश रडत म्हणतो, महाराज, मी माझ्या पत्नीसाठी तिचा आधार आहे. लाकूड विकून जे पैसे मिळवतो त्यातून आमचं घर चालतं. आता मी कुत्रा झालोय तर आता माझं काय होणार?
साधू म्हणाले, चिंता करू नकोस, ईश्वर मदत करेल. जेव्हा तुझा श्राप संपेल तेव्हा तुझं जीवन सुखी होईल, धनधान्याने भरलेलं असेल आणि तुझ्या सगळ्या कष्टांना समाप्ती मिळेल. हे बोलून साधू तिथून निघून गेले आणि कैलाश साधूंच्या श्रापामुळे कुत्रा बनतो. यानंतर कैलाश श्रापातून मुक्त होण्यासाठी प्रवासाला निघतो. तो विचार करतो, जसं साधूंनी सांगितलं, मला सर्वात चांगलं दान करणारे लोक शोधावे लागतील, पण ते कुठे सापडतील मला काहीच सुचत नाही. हो पंडितजी, ते तर खूप दयाळू आणि सत्प्रवृत्तीचे आहेत. मी सगळ्यात आधी त्यांच्याकडे जातो. कैलाश कुत्र्याच्या रूपात पंडिताच्या घरी पोहोचतो. पंडित आपल्या पत्नीला म्हणतात, चला आज चांगलं झालं, कोणतीही अडचण न येता मी सगळ्या पाहुण्यांना भोजन घालू शकलो. खरंच ही भगवंताचीच कृपा आहे. पंडित जेवण करून घेतल्यानंतर त्यांची पत्नी उरलेलं अन्न बाहेर फेकते. कैलाश कुत्र्याच्या रूपात तिथं पोहोचतो आणि पंडिताच्या जेवणातील उरलेलं अन्न खातो आणि अन्न खाताच त्याच्या शरीराचा अर्धा भाग पांढरा होतो. कैलाश आनंदाने म्हणतो, मला माहीत होतं की पंडितजी खूप दयाळू आहेत. मला अर्ध मुक्तीचं फळ मिळालं, पण पूर्ण मुक्तीसाठी मला अजून कोणीतरी शोधावं लागेल. असं म्हणत कैलाश पुढे निघतो. तो विचार करतो, जर मी या श्रापातून मुक्त झालो तर मी सुख, समृद्धी आणि शांततेने जीवन जगेन. हे म्हणत कैलाश दुसऱ्या योग्य व्यक्तीच्या शोधात पुढे निघतो. एके दिवशी त्याला मोहन नावाचा तरुण नांगरटन करताना दिसतो. कैलाश कुत्र्याच्या रूपात त्याच्या घरासमोर बसतो. तेवढ्यात राम नावाचा एक माणूस तिथून गाय घेऊन जातो. तो म्हणतो, मोहन खूपच चांगला माणूस आहे. तो फक्त मलाच नाही इतर अनेक लोकांनाही गायींचं दान करतो. अशा माणसाला आशीर्वाद मिळायलाच हवा. हे ऐकून कैलाश विचार करतो, वा, आज मला श्रापातून मुक्ती मिळेल. मोहन सुद्धा पंडितजींसारखा दयाळू असावा. पाहू तो केव्हा जेवतो. कैलाश तिथं खूप वेळ थांबतो. जेव्हा मोहन जेवतो आणि त्याचे पान बाहेर टाकतो तेव्हा कैलाश लगेच त्यातलं उरलेलं अन्न खातो. पण हे पाहून तो आश्चर्यचकित होतो. तो म्हणतो, अरे माझा अंगाचा रंग बदललाच नाही. मोहनने तर गायदान सुद्धा केलं होतं, तरी सुद्धा असं का झालं? मला काहीच समजत नाही. थोड्या वेळाने कैलाश परत पंडितजींच्या घराबाहेर येऊन बसतो. तिथं त्याला दोन तरुणांची चर्चा ऐकायला मिळते. पहिला तरुण म्हणतो, अरे भाऊ, आज मोहनने पुन्हा गाय दान दिली. दुसरा तरुण म्हणतो, हो, तो कितीही मोठा दानी असला तरी तो नेहमी नगराबाहेरच्यांनाच बोलावून दान करतो. खरी गोष्ट ऐकलीस तर आश्चर्यचकित होशील. त्याच्या सगळ्या गायी 2 महिन्यांपेक्षा जास्त दूध देत नाहीत. पहिला तरुण चकित होऊन म्हणतो, काय? जर तो असं करत असेल तर त्याला नक्कीच पाप लागेल. आपल्या राजासारखा कोणीच नाही. तो खूप मोठा दानी आहे. गेल्या आठवड्याभरात रोज अन्नदान करत आहे आणि उद्या शेवटचा दिवस आहे आणि तो वस्त्रदान सुद्धा करणार आहे. राजा स्वतः सर्वांसोबत राहून जेवतो आहे. कधी कुणी असा राजा परोपकारी पाहिलाय का? हे तर काहीच नाही. त्याने आपल्या नगरात चांगल्या रस्त्यांची निर्मिती केली आहे. सर्वत्र विहिरी आणि तलाव खाणून दिले आहेत. खरंच त्याने आपल्यासाठी खूप काही केलं आहे. असा धर्मात्मा मी कधी पाहिला नाही. ही चर्चा ऐकून कैलाश खूप आनंदित होतो. त्याच्या मनात विचार येतो, चला आता निश्चितच मला माझ्या श्रापातून मुक्ती मिळणार. मला त्वरित राजाकडे जायला हवं. तो राजवाड्यात नाही तर लोकांसोबत जेवत आहे आणि ही एक संधी आहे. दुसऱ्या दिवशी कैलाश त्या जागी पोहोचतो जिथे राजा लोकांना भोजन देत होता. तिथे त्याने पाहिलं की राजा फक्त अन्नच नाही तर सर्वांना वस्त्रही देत आहे. तो विचार करू लागतो, राजा किती महान आहेत. मी ज्या अन्नदात्यांना शोधत होतो ते निश्चितच हेच असावेत. आता मला फक्त त्यांच्या जेवणानंतर उरलेलं अन्न खायचं आहे. राजा जेवण करतो आणि सैनिक ते पान बाहेर टाकतात ज्यावर राजा जेवलेला असतो. हे पाहून कैलाश तिथे जातो आणि त्या पानावरचं अन्न खातो. पण हे पाहून तो हादरतो. तो म्हणतो, अरे हे काय, एवढा महान दानी राजा आणि त्यांच्या अन्नानंतर सुद्धा माझा रंगच बदलत नाही. नक्कीच या श्रापामागे काही वेगळीच गोष्ट आहे. मला लगेच त्या साधूकडे परत जावं लागेल. कैलाश पुन्हा त्या जागी पोहोचतो जिथे साधू होते. तो साधूंना नमस्कार करतो. साधू त्याला निराश पाहून विचारतात, काय झालं कैलाश? असं दिसतंय की तुला अजूनही केवळ एकच योग्य व्यक्ती मिळाली आहे. तुझं फक्त अर्ध शरीर पांढरं झालंय. तुला अजून कोणी मिळालं नाही का? तुझ्या श्रापाला बराच वेळ गेला आहे. कैलाश म्हणतो, महाराज, पंडितजींचं अन्न खाऊन मी अर्धा बरा झालो. त्यानंतर मी त्यांच्याहूनही मोठे दानी लोक पाहिले, पण त्यांच्या अन्नाचा काहीच परिणाम झाला नाही. साधू थोडा वेळ शांत राहून म्हणतात, यात काही आश्चर्य नाही. त्यांच्या कर्माचं खरं स्वरूप समजून घेणं गरजेचं आहे. कैलाश पुढे म्हणतो, त्याचबरोबर आमच्या नगराचे राजा खूपच धार्मिक आहेत. आठवडाभर ते सर्वांना अन्न देत आहेत आणि उद्या वस्त्रही वाटणार आहेत. इतक्या धर्मप्रेमी व्यक्तीनं खाल्लेलं अन्न खाल्ल्यानंतरही माझा श्राप दूर झाला नाही. यात नक्कीच काही गूढ आहे. मला काहीच कळत नाही. महाराज, कृपया तुम्हीच सांगा.
साधू म्हणाले, कैलाश, ज्यांच्याकडे तू गेला होतास त्यापैकी कोणाचंही दान खरं नव्हतं. मोहन अशा वस्तूंचं दान करत होता ज्या त्याला स्वतःला गरजेच्या नव्हत्या. जर त्याला त्यांची गरज असती तर त्याने त्या गोष्टी कधीच दान केल्या नसत्या. आणि राजा जे काही देतो त्याला दान म्हणता येणार नाही, कारण तो स्वतः काही कमावत नाही. तो तुमच्यासारख्या लोकांनी दिलेल्या करातूनच प्रजेला वाटत असतो. कालच्या अन्नवस्त्रदानामध्येही जे काही त्याने वाटलं ते प्रजेकडून जमा झालेलं होतं, म्हणूनच ते दान नाही. तो फक्त लोकांचा पैसा पुन्हा लोकांवर खर्च करत आहे. या कारणामुळे त्याच्या अन्नाचा तुझ्या श्रापावर काहीही परिणाम होऊ शकत नाही. लक्षात ठेव, खरं दान फक्त तेच होतं जे पंडितांनी भुकेल्याला दिलं. जरी त्यांनी स्वतः जेवलं नाही तरी त्यांचं दान सर्वश्रेष्ठ होतं. म्हणूनच तुला अजून प्रयत्न करावे लागतील. तू श्रापमुक्तीच्या जवळ पोहोचलाय. कैलाश म्हणाला, समजलो महाराज, धन्यवाद. उदास मनानं कैलाश तिथून निघाला. कैलास विचार करतो, बापरे, किती दूर आलोय, खूप भूक लागली आहे. असं काही मिळालं असतं जे खाऊ शकतो तर बरं झालं असतं. तेवढ्यात त्याने पाहिलं की एक शेतकरी आपल्या मठात पाणी घेऊन चाललेला होता. जवळ उभे दोन तरुण आपापसात बोलत होते आणि त्या शेतकऱ्याकडे पाहत होते. तो शेतकरी पाहिलास का? रोज या रणरणत्या उन्हात हा माठ घेऊन येतो आणि जाणाऱ्यांना पाणी पाजतो. तो वृद्ध माणूस 80 वर्षाहून अधिक वयाचा दिसतो, पण तरीही त्याचं काम खरंच कौतुकास्पद आहे. थोड्याच वेळात त्या शेतकऱ्याने आपलं अन्न बाहेर काढलं आणि जेवायला सुरुवात केली. कैलाश, जो अजूनही कुत्र्याच्या रूपात होता, त्याला पाहून शेतकऱ्याने आपल्या जेवणातील थोडं अन्न त्याला दिलं. जसं कैलाशने ते अन्न खाल्लं, त्याचा पूर्ण श्राप संपला आणि तो पुन्हा मनुष्यरूपात परत आला. कैलाशने त्या शेतकऱ्याचे आभार मानले आणि अत्यंत आनंदाने परत निघाला. त्याच्या मनात विचार आला, खरंच दान कधीच मोठं किंवा लहान नसतं. भुकेल्याला अन्न देणारा पंडित आणि तहानलेल्या माणसाला पाणी देणारा हा शेतकरी हेच खरे दानी आहेत. खरं श्रेष्ठ दान म्हणजे निस्वार्थपणे मनापासून गरजूंना केलेली मदत. चालत चालत कैलाश आपल्या पत्नीच्या घरी पोहोचला आणि आनंदाने जीवन जगू लागला. पलीकडे पंडित इतकं दान करत होते की त्यांच्या आर्थिक परिस्थितीवर परिणाम झाला. तेव्हा त्यांच्या पत्नीने त्यांना सांगितलं की शेजारच्या नगरात एक राजा आहे जो पुण्य खरेदी करतो. तुम्ही त्याच्याकडे जाऊन तुमचं काही पुण्य विकून पैसे मिळवा, जेणेकरून आपलं घर चालू शकेल. पंडिताने सुरुवातीला नकार दिला, पण पत्नीच्या सतत आग्रहामुळे ते तयार झाले.
पत्नीने त्यांच्यासाठी 4 भाकरी करून दिल्या. पंडित घरातून निघाले. नगराजवळ पोहोचल्यावर त्यांनी एक तलाव पाहिला. तिथं आंघोळ करून स्नानादी उरकून ते भाकरी खाण्यासाठी बसले. तेवढ्यातच एक मादी कुत्री त्यांच्या समोर आली. त्या मादी कुत्रीने जंगलात पिलांना जन्म दिला होता. 3 दिवसांपासून ती आणि तिची पिल्लं उपाशी होती. जोरदार पावसामुळे ती पिलांना सोडून कुठं जाऊ शकत नव्हती. पंडितांनी तिला उपाशी पाहून आपल्या चारही भाकरी एका मागोमाग एक तिला खायला दिल्या. कुत्री तृप्त झाली. पण पंडित स्वतः उपाशी राहून तेथून राजाच्या महालाकडे निघाले. पंडित राजाकडे पोहोचून म्हणाले, मी माझं पुण्य विकायला आलो आहे. राजा म्हणतो, आपण दुपारनंतर या. राजा आपल्या पत्नीला विचारतो, एक विद्वान पंडित इथे आला आहे जो पुण्य विकायला इच्छुक आहे. तुझ्या मते त्याच्या पुण्यातून कोणतं पुण्य सगळ्यात मोठं असेल जे मी घ्यावं? पत्नी म्हणते, आज त्यांनी जंगलात 3 पिल्ल्यांची भुकेली मादी कुत्री पाहिली आणि तिला 4 भाकरी खाऊ घातल्या. तेच पुण्य सर्वात श्रेष्ठ आहे. हे ऐकून राजा पंडिताकडे जातो आणि विचारतो, आपण कोणतं पुण्य विकाल? पंडित विचारतो, तुम्हाला कोणतं हवंय? राजा म्हणतो, आज जे तुम्ही यज्ञात कमावलं ते घ्यायला आवडेल. पंडित म्हणतो, मी आज कोणताही यज्ञ केलेलं नाही, माझ्याकडे तेवढं धनच नाही. राजा उत्तर देतो, पण तुम्ही एका भुकेल्या मादी कुत्रीला 4 भाकरी खाऊ घातल्या आहेत. आम्ही तेच पुण्य विकत घ्यायला इच्छुक आहोत. पंडित विचारतो, त्यावेळी तिथं कोणीच नव्हतं, तुम्हाला कसं कळलं? राजा म्हणतो, माझी पत्नी पतिव्रता आहे, तिनेच मला हे सगळं सांगितलं. पंडित म्हणतो, छान, घ्या हे पुण्य, पण याचं मूल्य काय? राजा म्हणतो, जितक्या वजनाच्या तुमच्या भाकरी होत्या तितक्याच वजनाची हिऱ्या मोती तुला देईन. पंडित मान्य करतो. राजा आनंदाने 4 भाकरी तयार करून घेतो आणि त्याचं वजन करून तराजूत त्या वजना इतके रत्न ठेवतो. पण कितीही रत्ने टाकली तरी भाकऱ्यांचं पारडं वरच जात नव्हतं. राजा म्हणतो, आणखी रत्ने आणा. हे पाहून पंडित चकित होतो आणि म्हणतो, राजाजी, आता मी हे पुण्य विकणार नाही. राजा म्हणतो, जशी तुमची इच्छा. पंडित तिथून परत निघतो आणि पुन्हा त्या तलावाजवळ येतो जिथं त्याने त्या कुत्रीला भाकरी खाऊ घातल्या होत्या. तो एका झाडाखाली बसतो आणि विचारात पडतो. तेवढ्यात तिथं एक संत येतात. ते पंडिताला चिंतेत पाहून विचारतात, काय झालं पुत्र, इतका विचार का करता? पंडित त्यांना नमस्कार करून सगळी गोष्ट सांगतो. संत म्हणतात, पुत्र, तू योग्य केलं. पुण्याचा सौदा होत नाही, ते स्वतःच फळ देणारं असतं. जो माणूस जसं कर्म करतो, वेळ आल्यावर त्याला तसंच फळ मिळतं. हे ऐकून पंडिताला शांतता मिळते. तो संतांना नमस्कार करून घरी परत निघतो. तेव्हा संत त्याला एक पोटली देतात आणि म्हणतात, पुत्र ही घे, यात थोडे मेवे आहेत. रात्रीचं जेवण झाल्यावर हे खा, तुझं कल्याण होईल. पंडित ती पोटली घेऊन संतांचे आभार मानतो आणि घरी पोहोचतो. घरी येऊन पंडित जेवण करतो आणि थोडा वेळ घराबाहेर फेरफटका मारतो. त्याच्या पत्नीची नजर टेबलावर ठेवलेल्या पोटलीकडे जाते. तिच्या मनात उत्सुकता जागी होते आणि ती पोटली उघडते. जेव्हा ती पोटली उघडते तेव्हा तिच्या डोळ्यांना विश्वासच बसत नाही. पोटलीत हिऱ्यांचे आणि माणिकांचे ढीग पडलेले असतात. ती खूप आनंदित होते. थोड्या वेळाने पंडित परततो. त्याची पत्नी विचारते, एवढे सारे रत्न कुठून आणले? पंडित हसून म्हणतो, काय गंमत करतेस का? सुक्या मेवाला रत्न म्हणतेस? पत्नी म्हणते, मी गंमत करत नाही. मी स्वतः पोटली उघडून पाहिली आहे. त्यात अमूल्य हिऱ्या मोती आहेत. पंडित म्हणतो, मला दाखव. पत्नी पोटली त्याच्यासमोर ठेवते. पंडित पाहून चकित होतो. त्याला समजतं की हा त्या पुण्याचाच परिणाम आहे, जे त्याने त्या मादी कुत्रीला भाकरी खाऊ घालून कमावलं होतं आणि तो संत दुसरे कोणी नसून साक्षात परमात्मा होते. पंडित आपली सर्व कहाणी आपल्या पत्नीला सांगतो, कसा राजाने सौदा करायचा प्रयत्न केला आणि काय संदेश मिळाला. पंडितांनी पुढे त्यांच्या पत्नीला सांगितले, हा परमेश्वराचा संदेश आहे की गरजूंची मदत करणे हे सर्वात मोठे पुण्य आहे. जो व्यक्ती दुःखी आणि गरजू लोकांची मदत करतो त्याला परमेश्वर अनेक पटीने फळ देतात. मित्रांनो, आजच्या काळात समाजात अनेक लोक केवळ मान, सन्मान आणि प्रतिष्ठेसाठी दान करतात. अशा दिखाव्याच्या दानातून ना खरं पुण्य मिळतं ना त्याचा काही दीर्घकालीन परिणाम होतो. कधी कधी हे दिखाव्याचं दान माणसाला अहंकाराकडे घेऊन जातं. दान नेहमी निस्वार्थ भावनेने केलेलं असावं. जसं या कथेत पंडितांनी स्वतःच्या भुकेची पर्वा न करता कुत्री आणि तिच्या पिलांना 4 भाकरी दिल्या. त्यांनी असा कधीच विचार केला नव्हता की त्यांच्या त्यागाचं एवढं मोठं फळ त्यांना मिळेल. मित्रांनो, याचप्रमाणे ही कथा आपल्याला शिकवते की गरजूंची मदत करण्याची खरी संधी तीच असते जेव्हा त्या व्यक्तीवर खरोखर संकट आलेलं असतं. आपत्तीच्या वेळी दिलेली थोडीशी मदत देखील अमूल्य ठरू शकते. ही मदत केवळ गरजूच्या आयुष्यात बदल घडवून आणत नाही, तर देणाऱ्याच्या जीवनातही सकारात्मक बदल घडवते. जेव्हा एखादा व्यक्ती त्यागाच्या भावनेने प्रेरित होऊन दान करतो तेव्हा त्याच्या मनातून मोहमाया दूर होते. हा त्याग माणसाला अहंकार मुक्त करतो आणि तो ईश्वराच्या जवळ जातो. मित्रांनो, या कथेचा मुख्य संदेश हाच आहे की खरं पुण्य हे त्यागात आणि निस्वार्थ सेवेच्या भावनेत आहे.
निस्वार्थ भावनेनं केलेलं दान हेच खरं आणि श्रेष्ठ दान आहे. प्रत्येकाने आपल्या क्षमतेनुसार दान आणि गरजूंची मदत करावी. हीच खरी सेवा आहे, हेच खरं धर्म आहे. जसं पक्षी पाणी पेल्याने नदीचं पाणी कमी होत नाही, तसंच आपल्या क्षमतेनुसार दान केल्याने धन कधीच कमी होत नाही. मित्रांनो, जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ती घंटी देखील नक्कीच दाबा. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.